नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या लाडकी बहीण या योजनेने महाराष्ट्राच्या महिलांना किती लाभ मिळाला याची आकडेवारी सत्ताधारी पक्ष जाहीर करत असतो, त्यामुळे त्यावर मला बोलायची इच्छा नाही आहे. पण एक गोष्ट आहे, ही योजना महिलांना आवडली किती वगैरे यापेक्षाही या योजनेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ माजवलेली आहे. आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेचा फायदा महायुतीला मिळेल का याची विरोधकांना चिंता आहे. म्हणजे महाविकास आघाडीला त्याची भ्रांत पडलेली आहे. पण त्याच वेळेला सत्तेत बसलेल्या महायुतीच्या पक्षातही ह्याचा लाभ आपल्या आघाडीला किंवा आपल्या युतीला मिळण्यापेक्षाही आपल्या पक्षाला मिळावं यासाठी प्रयास सुरू झालेले आहेत. आणि त्यामुळे लगेच उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी लाडकी बहीण ही आपलीच योजना कशी आहे आणि अर्थमंत्री आपणच असल्यामुळे आपल्यामुळे हा महिलांना लाभ कसा मिळणार आहे हे सांगण्यासाठी वेगळी यात्रा काढण्यात आली आहे. आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा उल्लेखही होऊ नये याची काळजी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून घेतली जाते. आणि त्यामुळे मुख्यमंत्री असलेल्या शिवसेना पक्षामध्ये म्हणजे अधिकृत शिवसेना पक्षामध्ये भयंकर नाराजी पसरलेली आहे. अशा बातम्याही आल्या की महायुतीच्या आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा यावरून खडाजंगी झाली की तुम्ही मुख्यमंत्र्याचं नाव लाडकी बहीण योजनेपासून तोडून कसं टाकता वगैरे वगैरे. आता याचा फायदा किती होईल, तोटा किती होईल हे सांगता येत नाही, पण मला एक सांगितलं पाहिजे की उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणूक आणि पाठोपाठ लोकसभा निवडणूक ज्या प्रकारे भाजपने प्रचंड मतांनी जिंकली याचं सगळं श्रेय हे मध्य प्रदेशचे दीर्घकालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांना देण्यात आलं, कारण त्यांनी ही योजना पहिली राबवली लाडली बहना करून, ज्याचं मराठीकरण लाडकी बहीण असं करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मग त्याची नक्कल इथे केली का वगैरे वगैरे ह्याची चर्चा फारशी झाली नाही. पण ज्यावेळेला अशा नकला केल्या जातात त्याचा निवडणुकीत फारसा फायदा मिळतो असं नाही. मला एक जवळजवळ 30 वर्षापूर्वीची एक निवडणूक आठवते, जेव्हा आंध्र प्रदेशमध्ये, म्हणजे तेव्हा अखंड आंध्र प्रदेश होता, तेलंगणा हे वेगळं राज्य काढलेलं नव्हतं, त्यामुळे जो तेलंगणा आणि आंध्र प्रदेश मिळून अखंड आंध्र प्रदेश होता त्यामध्ये परत एकदा निवडणूक जिंकण्यासाठी मला वाटते एक 93 किंवा 94ची गोष्ट असेल, प्रचंड मोठी रथयात्रा पदयात्रा NT Rama Rao यांनी काढली होती आणि त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये 1 रुपया किलो किंवा 2 रुपये किलो असं अगदी स्वस्त तांदूळ देण्याची घोषणा जाहीर केली होती आणि त्याचा फायदा त्यांना प्रचंड मिळाला, कारण आंध्र प्रदेश विधानसभेत त्यांना प्रचंडच्या प्रचंड बहुमत मिळालं होतं आणि त्यासमोर काँग्रेस पक्षाचा अगदी धुव्वा उडाला होता. आणि त्यानंतर जेव्हा महाराष्ट्राची विधानसभा आली निवडणूक, शरद पवार मुख्यमंत्री होते आणि अगदी बॉम्बस्फोट, बाबरीच्या नंतरच्या दंगली ही सगळी पार्श्वभूमी असताना सुद्धा शिवसेना भाजप युतीच्या जाहीरनाम्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या आग्रहास्तव झुणका भाकर योजना जोडण्यात आली होती. महाराष्ट्रातल्या गरिबांना रोजच्या रोज 1 रुपयामध्ये झुणका भाकर दिली जाईल अशी घोषणा करण्यात आली आणि योगायोगाने ते सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या गाव घरांना, जिल्हा, तालुका सगळ्या केंद्रामध्ये, सगळ्या मुख्य ठिकाणी मोठ्या गावामध्ये झुणका भाकर योजना सुरू झाली होती. त्या झुणका भाकर योजनेने शिवसेना किंवा बीजेपी सत्तेत आली होती का? त्याचं उत्तर नाही. याचं कारण स्पष्टपणे प्रचंड बहुमत शिवसेना भाजप युतीला मिळालं नव्हतं. अगदी सत्तेत येऊन बसली तरी शिवसेना भाजपला मिळून 141 जागा मिळाल्या होत्या आणि 2 काय अपक्ष मिळून त्यांना बहुमताच्या अलीकडे 1-2 जागा थांबावं लागलं होतं, अपक्षांची मदत घ्यावी लागली होती. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की असल्या योजनांचे लाभार्थी असतात त्यांचा प्रचंड मोठा मतदानात फायदा मिळतो, हा एक भ्रम आहे आणि माध्यमातून किंवा राजकीय अभ्यासकांकडून असा भ्रम निर्माण केला जातो, त्याला खतपाणी घातलं जातं. उद्धव ठाकरे यांच्याविषयी मुख्यमंत्रीपद गेल्यापासून प्रचंड सहानुभूती आहे. शिवसेना पक्ष फोडला हा महाराष्ट्राला आवडला नाही. अरे, शिवसेना पक्ष पहिल्यांदा फुटला नव्हता. शरद पवारांनी यापूर्वी लहान मोठ्या प्रमाणात अनेकदा शिवसेना हा पक्ष फोडला होता. भुजबळ फुटून बाहेर पडले तेव्हा 18 आमदार घेऊन गेलेले होते.
हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतो की राजकीय नेते जेव्हा असल्या हुलकावण्या देणाऱ्या किंवा भूलभुलैया करणाऱ्या विश्लेषणाला बळी पडतात तेव्हा ते स्वतःच्या पायावर धोंडू पाडून घेत असतात. झुणका भाकर योजना ही तशीच होती. त्याचा गैरफायदा उठवणारे अनेक महाभाग पुढे आले. मोठमोठ्या शहरातल्या मोक्याच्या जागा त्यांनी झुणका भाकर केंद्र म्हणून बळकावल्या आणि शेवटी मनोहर जोशींच्या जागी नारायण राणे हे शिवसेना भाजपचे संयुक्त मुख्यमंत्री म्हणून सत्तेत आले किंवा मुख्यमंत्री झाले. त्या सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी झुणका भाकर योजना गुंडाळली होती. कारण तिचा खरोखर गरिबांना किती फायदा झाला माहिती नाही, पण त्यातून भ्रष्टाचाराच्या आणि मोक्याच्या जागा बळकावण्याच्या अनेक तक्रारी मात्र पुढे आल्या. त्यामुळे तेच सरकार असताना फक्त फक्त मुख्यमंत्री बदलला तर झुणका भाकर योजना गुंडाळली गेली होती असो. आणि त्यामुळे आत्ता लाडकी बहीण योजनेमुळे शिवसेना, भाजप आणि काय ते अजितदादांची राष्ट्रवादी यांना विधानसभा निवडणुकीत प्रचंड फायदा होईल असा जो एक आभास निर्माण केला गेलाय, माझा त्याच्यावर काडीचाही विश्वास नाही, काडीचाही विश्वास नाही. याचं कारण मित्रांनो की अशा रीतीने मतं मिळतात असं नाहीये. हा, काही वेळेला आता आपण दिल्लीचं बघितलं, मोफत वीज, मोफत महिलांना काय ते हे पाण्याचं बिल नाही, असं सगळं करून जे काय दिल्लीमध्ये दोनदा सत्ता केजरीवाल यांनी मिळवली, त्यांना दोनदा नाही तीनदा लोकसभेला दणदणीत पराभव पत्करावा लागला. कारण मतदार जितका शहाणा झालेला आहे तितके राजकीय पक्ष आणि नेते किंवा राजकीय अभ्यासक विश्लेषक शहाणे झालेले नाहीत. आणि त्यामुळे त्यांना असं वाटत असतं की असा भूलभुलैया निर्माण केला की मतदार त्याला बळी पडतो. राहुल गांधींचा किती प्रभाव निर्माण झाला पदयात्रा केल्यानंतर, हा सगळा भूलभुलैया निर्माण केला, पण त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फरक पडलेला नाही. तिथे अत्यंत चतुराईने, धोरणात्मक आणि डावपेच म्हणून मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान केलं, भाजपच्या विरोधात मतदान केलं. त्याचे परिणाम आपण बघतोय, पण त्याचं श्रेय राहुल गांधींच्या पारड्यात टाकलं जातं. जर राहुल गांधी इतके प्रभावी होते तर मग ओरिसामध्ये भाजप थेट सत्तेवर कसा आला? 21 पैकी 20 जागा लोकसभेच्या भाजपने जिंकल्या, विधानसभेमध्ये निर्विवाद बहुमत जिंकलं, काँग्रेसचा सफाया झाला.
तिथे 25 वर्ष सत्तेत असलेले मुख्यमंत्री आपल्या एका मतदारसंघात सुद्धा पराभूत झाले. मग तिथे राहुल गांधींचा थोडा तरी प्रभाव का दिसला नाही? किंवा 2-3 जागा ओडिसामध्ये राहुल गांधी का काँग्रेस का जिंकली नाही? कारण असल्या कुठल्याही भूलभुलैयाला मतदार भुलत नाही, विश्लेषक भुलतात. आणि म्हणून मग विश्लेषक निकालानंतर आपल्या सोयीचा अर्थ लावत असतात. मी सुद्धा माझा अंदाज व्यक्त केला होता. मी 325 350 जागा भाजप जिंकेल असं म्हटलेलं होतं, कारण मला कुठेही मुस्लिम समाजामध्ये एक गठ्ठा भाजप विरुद्ध मतदान होईल असा संकेत आढळला नव्हता किंवा असल सापडला तर मी बघू शकलो नव्हतो, त्यामुळे माझाही अंदाज फसला. पण हे सगळे अंदाज असतात आणि त्यामुळे आत्ता लाडकी बहीण या योजनेनंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सगळेच्या सगळे पक्ष जर त्या लाडक्या बहीण योजनेच्या परिणामावर विसंबून असतील तर ते घोडचूक करतायत असं माझं प्रामाणिक मत आहे. पण या सगळ्या लाडक्या बहिणींमध्ये एक बहीण अशी आहे की जी खरोखरच अर्थमंत्री उपमुख्यमंत्री यांची लाडकी बहीण आहे. अजितदादा पवारांची लाडकी बहीण म्हणजे त्यांची चुलत भगिनी खासदार सुप्रिया सुळे. त्यांनी एक नवी टॅगलाईन दिलेली आहे आणि सूत्रांकडून सूत्रांकडून म्हणून ती टॅगलाईन सध्या माध्यमामध्ये गाजते. काय गाजते? ती टॅगलाईन अशी आहे की एकनाथ तुझसे बैर नहीं, देवेंद्र फडणवीस तेरी खैर नहीं. खरं तर साधारणतः 6-7 वर्षापूर्वीची ही राजस्थानची घोषणा आहे. राजस्थानमध्ये 2018च्या अखेर डिसेंबरमध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा भाजपचं बहुमत हुकलं होतं आणि ऐन विधानसभा निवडणुकीत लोकांकडून अशी घोषणा ऐकू यायची, ही मोदी तुझसे बैर नाही, वसुंधरा तेरी खैर नाही. वसुंधरा म्हणजे मुख्यमंत्री वसुंधरा राजे होत्या, त्यांच्याविषयी राजस्थानमध्ये कमालीची नाराजी होती आणि म्हणूनच विधानसभेमध्ये भाजपला परत एकदा वसुंधरा राजे मुख्यमंत्री होतील म्हणून मतदाराने दणका दिला. आणि तो तिथेच असं नाही, छत्तीसगडमध्ये पण बसला, मध्य प्रदेशात पण बसला. पण त्याच तिन्ही राज्यामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला म्हणजे मोदींना प्रचंड मतं मिळाली होती. निर्विवाद जवळजवळ सगळ्या सगळ्या जागा तीन राज्यातल्या त्यांनी निर्विवाद जिंकल्या होत्या आणि तिथून हा शब्द आलेला आहे.
काय शब्द? एकनाथ म्हणजे वसुंधरा तेरी मोदी तुझसे बैर नहीं, वसुंधरा तेरी खैर नहीं. ते तिकडचं जुनी झालेली शिळी पाकी झालेली ती घोषणा सुप्रियाताईंनी उचलली आहे आणि त्या म्हणतायत एकनाथ तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. आता गंमत अशी आहे की देवेंद्र आणि एकनाथ हे वेगवेगळे आहेत का? आणि असतील तर त्यामध्ये लाडका भाऊ अजितदादा सुद्धा आहे, त्याचं काय? तर एक गोष्ट आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत तोपर्यंत शरद पवार तेरी खैर नाही ही परिस्थिती आहे. त्यामुळे सुप्रियाताईंनी म्हणायचं तर उलटी घोषणा अशी होते, शरद पवार तेरी खैर नाही. कारण ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आपलं नेतृत्व आणि आपला राजकीय प्रभाव रुजवलेला आहे, त्यातून शरद पवारांच्या दीर्घकालीन राजकारणाला एक आव्हान निर्माण झालेलं आहे. या सुप्रियाताई म्हणाल्या होत्या, अकेला देवेंद्र क्या करेगा, आम्ही त्यांच्याकडून उद्धव ठाकरे फोडलेत आणि बहुमत मिळवलं, निवडणुकीत महाआघाडीला बहुमत, युतीला बहुमत मिळवलं, तरी देवेंद्रला आम्ही विरोधी पक्षात बसवलंय, अकेला देवेंद्र क्या करेगा, असं हेटाळणीच्या सुरात सुप्रियाताई बोलल्या होत्या. तो अकेला देवेंद्र शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडून गेला आणि सुप्रियाताईंचा लाडका मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. मी लाडका का म्हणतोय समजून घ्या. काल परवा जेव्हा उद्धव ठाकरे हट्ट धरून बसले होते की विधानसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा दाखवला पाहिजे, नाव सांगितलं पाहिजे, तो कुठलाही असेल मी त्याला सपोर्ट करायला तयार आहे वगैरे वगैरे वगैरे. शरद पवारांनी सांगितलं राष्ट्रवादीचा दावाच नाहीये. पण अशा वेळेला सुप्रियाताई काय बोलल्या? सुप्रियाताईंनी कुठलं नाव सुचवलं? माझा आवडता मुख्यमंत्री कोण असेल तर तो उद्धव ठाकरे आहे, जो दिल्ली समोर झुकला नाही आणि झुकणार नाही. आणि 2 दिवसात सुप्रियाताईंनी आपल्या स्वभावानुसार युटर्न मारला. सुप्रिया असो किंवा सुळे असो, दोन दोन युटर्न आहेत सुप्रियाताईंच्या नावामध्ये. त्यामुळे त्यांनी अचानक एकनाथ तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नाही. काय गंमत आहे माणूस, या बोटावरची थुंकी त्या बोटावर करणं हे कोणी बारामतीत जाऊन शिकलं पाहिजे. मला वाटतं क्लास सुरू करावे सुप्रियाताईंनी.
4 दिवस आधी उद्धव ठाकरे तुमचा लाडका मुख्यमंत्री होता आणि मुख्यमंत्री जर महाविकास आघाडीचा कोणाला करायचा असेल तर उद्धव ठाकरेंना करावं असं आग्रहाने सुप्रियाताई सांगतात आणि 2 दिवसात परत पलटी मारतात आणि सांगतात एकनाथ तुझसे बैर नाही. अरे खोके सरकार, खोके सरकार कोण बोलत होतं? मिंदे मिंदे म्हणून शिंदेना कोण हिणवत होतं? सुप्रियाताई तुम्ही होतात ना. मग बैर नाही म्हणजे काय? ज्याच्यावर सुप्रियाताई मनापासून प्रेम करतात त्याला खोके खोके म्हणून हिणवत असतात का? त्याला मिंदे मिंदे म्हणून डिवचत असतात का? नसतील तर मग ही बैर नाही भाषा आली कुठून? एकनाथ विषयी काडीचंही प्रेम नाहीये. देवेंद्र विषयी जो कमालीचा द्वेष आहे तो यातून प्रकट होतो. एकनाथ तुझसे बैर नाही काय? उद्धव तुझसे तेरी खैर नाही असं म्हणायचं का? सुप्रियाताईंना तेच म्हणायचं की बस झालं, उद्धव ठाकरेंविषयीचं आमचं प्रेम आता आटलेलं आहे. आता उद्धव ठाकरे यांचा आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या संयुक्त राजकारणात काडीचाही उपयोग राहिलेला नाही, हे सुप्रियाताईंना खरं सांगायचं. याला म्हणतात लाडकी बहीण. जेव्हा अगदी काय तो पिंक कलरचं जॅकेट घालून आपला लाडका भाऊ यात्रा करत फिरतोय लाडकी बहीण योजना सांगत, तेव्हा लाडकी बहीण आपल्या लाडक्या भावाबद्दल चकार शब्द बोलत नाही आणि एकनाथ तुझसे बैर नाही म्हणून सांगते आणि देवेंद्रची खैर नाही सांगते, तेव्हा या लाईनी थोड्या बदलाव्याशा वाटतात. उद्धव निकला गैर सही, उद्धव निकला गैर सही, एकनाथ तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, क्योंकि झूठों के कोई पैर नहीं. सुप्रियाताई जे बोलतात त्याला कधी डोकं हात पाव काही नसतात, हात पैर काही नसतात. हिंदीमध्ये म्हणतात ना, झूठ के कोई सर और पैर नहीं होते. सुप्रियाताई ह्या तशाच बोलत असतात ज्याच्यात मध्ये काहीही तथ्य नसतं, पण चटकदार बोलायचं. ते काय ते 2 मिनिट असतं ना नूडल्स, सुप्रियाताईंची वक्तव्य हे नेहमी तशी असतात, नेहमी तशी असतात. आणि म्हणून एक प्रकारे देवेंद्रला इशारा आहे, एकनाथना डिवचणं आहे, पण त्यापेक्षाही उद्धव ठाकरे यांना असं यातून एक इशारा दिला जातोय सुप्रियाताईंकडून, असं मला वाटतं की मी तिकडे तुमचं नाव सुचवलं असेल.
पण आम्ही आता एकनाथला चुचकारतोय, कारण तुमचा पुढल्या निवडणुकीत काहीही उपयोग राहिलेला नाहीये. जर महाविकास आघाडीला सरकार बनवण्यासाठी एक 25-50 उमेदवार, 15-20 आमदार कमी पडत असतील तर उद्धव ठाकरेंना तेवढेही आमदार निवडून आणता येणार नाहीत याची जी खात्री आहे उद्धव ठाकरे नाहीये, सुप्रियाताईंना पण आहे. आणि म्हणून सुप्रियाताई आत्तापासून एकनाथ शिंदे यांना चुचकारत आहे. एकनाथ तुझसे बैर नाही, तू कधीही ये, तुझ्या हाताला मी राखीच बांधणार, असंही लाडकी बहीण सांगते. पण त्याच वेळेला ती सांगते की तू शिवबंधन सोडलास तेव्हापासूनच तुझसे बैर नाही. शिवबंधन सोडून उद्धव ठाकरेंना तू एकाकी पाडलं, आमच्यासाठी उद्धव ठाकरे गैर झाला. आता उद्धव ठाकरेंचा उपयोग नाहीये, त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे कानाडोळा करून सुप्रियाताई एकनाथ शिंदेना चुचकारत आहेत. पण म्हणूनच एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा तो एक गंभीर धोक्याचा इशारा आहे. याच प्रकारे सुप्रियाताईंचे पिताश्री उद्धव ठाकरेंशी वागलेले आहेत. उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला, दिलेला शब्द पाळला गेला नाही म्हणत त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ सुप्रियाताईंच्या पिताश्रींनीच घातली होती. आणि आता त्याच उद्धव ठाकरेंना आधीपासून मुख्यमंत्री चेहरा किंवा नाव म्हणून जाहीर करायला सुद्धा शरद पवारांनी कडाडून विरोध केलाय. त्याचा साधा सरळ अर्थ असा की उद्धव तो गैर निकला सही, उद्धव ठाकरे निकला गैर सही, एकनाथ जी तुझसे बैर नहीं, देवेंद्र तुझसे काय ते खैर नाही, हे ठीक आहे, गेली 10 वर्ष चालू आहे, त्यात काय सुप्रियाताईंनी नवं सांगितलं नाही. येता जाताना कारण नसताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना टपली मारणं हा शरद पवार आणि त्यांची लाडकी लेक सुप्रिया सुळे यांचा खेळ राहिलेला आहे, छंद राहिलेला आहे. त्यामुळे यामध्ये देवेंद्र तरी खैर नाही याचं देवेंद्र फडणवीस किंवा भाजपने गंभीरपणे घेऊ नये, एकनाथ शिंदेनी गंभीर घेतलं पाहिजे. कारण जेव्हा पवार चुचकारतात तेव्हा तुमचं नुकसान हे ठरलेलं असतं. उद्धव ठाकरे हे समोर उदाहरण आहे, त्याच्या आधीचे जयंत पाटील आहेत, अनेक जण आहेत, अनेक जण आहेत, जनता दल, शेकडो पक्ष आहेत की जे पवारांच्या स्पर्शाने बुडीत गेले.
त्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेनी असल्या भाषेपासून सावध झालं पाहिजे आणि आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा सावध केलं पाहिजे. कारण एकनाथ तुझसे बैर नहीं और झूठों के कोई पैर नहीं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. ज्यांना हिंदी व्हिडिओ ऐकायचा असेल त्यांनी प्रतिवाद या चॅनेलला सबस्क्राईब करावं, मी खाली लिंक दिलेली आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.